आणि आपण पाहिले विष्णुसा सावजी हे कर्मकांडी होतेच. मग ते यज्ञ याग असतील, अनुष्ठानं असतील, आणखीन काही असेल, त्या सगळ्या कारणांसाठी गजानन महाराज त्या निमित्ताने त्यांच्या घरी बराच काळ मुक्काम करत असत. एवढी मात्र अधिकृत नोंद सगळ्यांकडे, बऱ्याच लोकांकडे सापडते. आता ज्याप्रमाणे मलकापूरला महाराज जात असत त्याचप्रमाणे महाराजांचे अकोल्यामध्ये पण काही शिष्य होते. त्यांच्या घरी सुद्धा महाराज वारंवार जात असत. म्हणजे अकोट, अकोले, मलकापूर म्हणजे अशी अनेक ठिकाणं महाराज सतत फिरत असत वारंवार. तर ह्या अकोल्यातल्या भक्तांमध्ये प्रामुख्याने नावं घ्यावी अशी कोण कोण मंडळी होती? तर बच्चूलाल अगरवाल, बापूराव सावरगावकर, जिजीबाई पंडित, देसाई, भावे, महाजनी, विष्णुपंत, त्याच्यानंतर खटाव शेठ, कोल्हटकर, व्यंकटराव देसाई, दिगंबर, त्यानंतर गोपाळ देशपांडे, गंगाधर कुलकर्णी, दामू अण्णा दीक्षित अशी कितीतरी मंडळी होती. आणि ह्या सगळ्यांच्या मध्ये, या अकोल्याच्या मंडळीमध्ये सुद्धा विष्णुसा सावजी आणि त्यांच्या पत्नी यमुनाबाई हे दोघंही अकोल्यामध्ये सुद्धा जेव्हा जेव्हा महाराज येत असत तेव्हा तेव्हा आवर्जून महाराजांच्या दर्शनाला मलकापूरहून अकोल्याला येत असत. हे दोघंही उभयता पती पत्नी. आणि ते तिथं आल्यानंतर सुद्धा महाराजांचं यथोचित पूजन अर्चन करत असत. या नवरा बायकोला जणू काही महाराजांचं पिसं लागलेलं होतं, असं त्यांचं एकंदर महाराजांशी वर्तन होतं. आता हे विष्णुसा सावजी यांचं सगळं आपण म्हणतो जीवित कार्य ऐन भरात असताना एकदा असं झालं, काहीतरी त्यांना जखम झाली, इजा झाली, दुखापत झाली विष्णुसा सावजींना आणि ती जखम बरी होईना, तिथे सेप्टिक झालं त्यांना. बरं, त्या काळी, आता हे काळ कुठला आहे, हा साधारण एकोणीसशे वीस सालच्या आधीचा काळ आहे. म्हणजे महाराज देहात होते तेव्हा तर विष्णुसा सावजींनी हे सगळं केलंच, पण महाराजांच्या समाधीनंतरचा एकोणीसशे दहा सालानंतरचा हा काळ आहे, वीसशे सालाच्या आधीचा, एकोणीसशे वीस सालच्या आधीचा. तर काय झालं, त्यांना ती जखम झाली मोठी, सेप्टिक झालं. आणि मग सेप्टिक झाल्यानंतर जो देवळाली कॅम्प आहे, जिथे ब्रिटिशांचं फार मोठं सगळा तो कॅम्प होता, त्याच्यामध्ये ती जी सरकारी इस्पितळ होती, हॉस्पिटल्स, तिथं देवळालीला विष्णुसा सावजींना लोकांनी नेलं आणि त्या तिथे त्यांचं ऑपरेशन करायचा घाट घातला, कारण ते सेप्टिकच इतकं प्रचंड झालं होतं, म्हणजे काय विचित्र जखम होती ती सगळी. तर तिथे ते ऑपरेशन करण्यासाठी त्यांना दिनांक दहा मे एकोणीसशे बारा रोजी ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं आणि त्यांची ते शस्त्रक्रिया झाली सेप्टिकची. पण ती शस्त्रक्रिया चालू असतानाच विष्णुसा सावजींचं निधन झालं आणि हा महाराजांचा भक्त कायमचा त्यांना भेटण्यासाठी निघून गेला. महाराज दोन वर्ष आधी समाधीस्थ झालेत एकोणीसशे दहा साली आणि विष्णुसा सावजींनी देह सोडला एकोणीसशे बारा साली. मग आता हे आपण अकोल्यातले काही भक्त बघितले तर ते सतराव्या अध्यायाची एक कथा आपण आता सांगूया याच्यामध्ये. की झालं असं की हे खटाव शेठ वगैरे हे जे कुटुंब म्हटले आपण, ते श्रीमंत व्यापारी, त्यांच्या मिल्स होत्या त्या काळी सुद्धा. तर त्या खट त्या मिल्सना त्यावेळेला गिरण्या म्हणत असत. मग ती कापड गिरणी, सूत गिरणी, अशा त्या गिरणीचा शब्द, गिरणी हा शब्द प्रचलित होता. तर त्या ह्या गिरणीमध्ये खटाव शेटाकडे एक दिवशी महाराज अकोल्यामध्ये मुक्कामाला आले. आणि ते मुक्कामाला आलेत असं समजल्यानंतर, आणि त्यावेळेला असं होतं, आता ही कथानक जरी पुढचं असलं तरी त्यावेळेला भास्कर पाटील जे समाधीस्थ झाले किंवा महाराजांनी त्यांना वैकुंठ लोकाचा रहिवासी केलं, ते भास्कर पाटील त्यावेळेला म्हणजे भास्कर पाटलांच्या अंत व्हायच्या आधीच्या या गोष्टी आहेत, पण त्या अध्यायामध्ये नंतर आलेल्या आहेत सतराव्या अध्यायामध्ये. तर भास्कर पाटील त्यावेळेला सेवेला होते महाराजांच्या बरोबर. आणि हे अकोल्यामध्ये महाराज आले असताना या सगळ्या मंडळींनी, म्हणजे ही सगळी जी मंडळी आपण मगाशी ज्यांची नावं घेतली, त्या प्रत्येकाने खटाव शेटाच्या गिरणीमध्ये महाराजांचा त्यांच्या घरी जो मुक्काम होता तर तिथे सगळ्यांनी भेटीगाठी वगैरे चालू झाल्या. तर विष्णुसा सावजींना ती खबरबात लागली, कारण तोपर्यंत विष्णुसा सावजी पण होतेच ना. ते भास्कर पाटील होते तेव्हा विष्णुसा सावजी अर्थातच असणार, कारण महाराजांच्या समाधीनंतर विष्णुसा सावजींचं निधन झालेलं आहे. तर विष्णुसा सावजी आणि भास्कर पाटील यांचं विशेष सख्य होतं. कारण कसं आहे बघा की महाराजांच्या अति निकट असलेले भास्कर पाटील, मग महाराजांची सगळी जी काय विचारपूस करायची किंवा हे महाराज माझ्या घरी घेऊन या किंवा अमकं करा तमकं करा, निरोप पाठवा, महाराजांना ह्या वस्तू पाठवले ते त्यांना द्या, हे सगळा जो आदान प्रदानाचा भाग होता तो प्रत्येकाचा भास्कर पाटलाबरोबर होत असे. तर ते भास्कर पाटील त्यावेळेला सेवेला जवळ होते आणि विष्णुसा सावजींना आणि भास्कर पाटलांचा एकमेकांचा अतिशय घनिष्ठ संबंध होता. मग भास्कर पाटलांना असं वाटायचं की अरे हे एवढे श्रीमान म्हणजे अतिशय श्रीमंत व्यक्ती असून सुद्धा माझ्याशी अगदी जिव्हाळ्याने बोलतात, म्हणजेच माझ्याबद्दल यांना एवढी मित्रत्वाची भावना आहे.
म्हणजे माझं कुठेतरी त्यांच्या मनामध्ये माझंही वजन आहे. वजन म्हणजे काय, तर मोठेपणा माझाही त्यांना कुठेतरी माहिती आहे की हा अंतरंग शिष्य आहे, हा सतत सावलीसारखी सोबत करणारा शिष्य आहे. मग ह्या विष्णुसा सावजींना असं वाटलं की आता महाराज मलकापूरला आले तर काय बहार होईल. वास्तविक महाराज मनात येईल तेव्हा मलकापूरला जात असत, पण या वेळेला विष्णुसा सावजींना असं वाटलं की अरे अकोल्याच्या मंडळींमध्ये आलेत, आता अकोल्यामध्ये ते महिनाभर सुद्धा त्यांचा जाईल, कारण एवढी सगळी मंडळी आहे त्यांच्याकडे किमान चार दिवस आठ दिवस जरी गेले, चार चार दिवस गेले, दोन दोन दिवस गेले तरी कितीतरी दिवस लागतील, महिना तर सहज लागेल. मग हे मलकापूरला येतील का परत शेगावला निघून जातील अकोल्याहून? तर त्यांना असं पुन्हा इच्छा झाली की नाही, महाराजांना आता अकोल्यातनं मलकापूरला आणलंच पाहिजे. तर त्यावेळेला रेल्वेची सोय होती, तर त्यांनी विष्णुसानी वशिला लावला भास्करा पाटलांकडे आणि त्यांना सांगितलं तुम्ही विनवणी करा, मी जर आता विनवणी करायला गेलो तर महाराज कदाचित मानणार नाहीत, कारण त्यांच्या मनामध्ये अकोल्यात मुक्काम करायचा आहे सध्या. तर आता कसं करावं? बरं, ते श्री मगाशी आपण बघितलं श्रीमंतांची इच्छा, त्यांना असं झालं की व्हायलाच पाहिजे ती पुरी, म्हणजे त्या तत्क्षण तोंडातनं शब्द आले आणि ती इच्छा पुरी झाली नाही असं त्यांच्या बाबतीत कधी झालंच नव्हतं. मग इथं महाराजांना आणायचंय, पण महाराज तर अकोल्यातनं येतील का नाही माहिती नाही. मग त्यांनी भास्कर पाटलांना व्यवस्थित सगळं हे सांगितलं आणि सांगितलं हे काम तुम्हीच करू शकता, महाराजांशी बोलायची माझी छाती नाही महाराजांना सांगायची की चला आता मलकापूरला, बास झालं, अकोल्यामध्ये आलायत ना तुम्ही, एक दोघांना भेटलायत ना, नाही माझी हिंमत होत नाही, तर तुम्ही सांगा, तुमचं म्हणणं महाराज ऐकतील. हे असं सांगितल्यानंतर भास्कर पाटील हुरळून गेले. का? आता बघा मनुष्य स्वभाव आहे की विष्णुसा सावजींसारखा अति कोट्याधीश मनुष्य, धनदांडगा मनुष्य, जो आपल्याला आजीजी करून सांगतोय की अहो भास्कर पाटील तुम्ही जरा महाराजांना सांगाल का वगैरे, आपली विनवण्या करतोय. त्या भास्कर पाटील फुलून गेला ना त्या सगळ्या स्तुती सुमनांनी. आणि विष्णुसा सावजींनी त्यांची स्तुती नक्कीच केली असली पाहिजे, त्याशिवाय भास्कर पाटील हुरळून गेले नाही. आणि मग भास्कर पाटलांनी महाराजांना सांगितलं की महाराज आपण अकोल्यात आलोय, मान्य आहे, सगळ्या मंडळींकडे जायचंय हेही मान्य आहे, पण विष्णुसा सावजींकडे आता आपल्याला मलकापूरला पण जायचंय, आपण मलकापूरला जाऊन परत अकोल्यात येऊ, तर आता सध्या तरी अकोल्याचा मुक्काम स्थगित करा आणि आपण मलकापूरला चला. तर महाराज म्हणाले मी काही मलकापूरला येणार नाही, मी अकोल्यातच राहणार आहे. तर भास्कराला आता प्रश्न पडला, आपण तर महाराजांच्या अपरोक्ष विष्णुसा सावजींना शब्द दिलाय की मी नक्की महाराजांना घेऊन येतो अकोल्यामधनं मलकापूरला, आणि महाराज आता आता सगळ्यावर पाणी ओतायला निघालेत की नाही. मग भास्कर पाटील हट्टालाच पेटले आणि मग त्यांनी ते टुमणं लावलं महाराजांच्या मागे, महाराज विष्णुसा सावजींच्याकडे जायचंय आपल्याला मलकापूरला. आता महाराजांना हे सगळं समजलेलं होतं, काय नेमकं त्यांच्या मागे झालेलं हे सगळं संभाषण किंवा काय खुबीचं राजकारण. आता याला राजकारण म्हणावं का आणखीन काही युक्ती म्हणावी, काय म्हणावं, तर ते अशा संदर्भातलं सगळं महाराजांना कळलेलं होतं. महाराज म्हणाले की नाही बाबा, मी काही मलकापूरला येत नाही. तर भास्कर पाटील म्हणाले असं करू नका, मला दगा देऊ नका, की मी शब्द दिलेला आहे बघा, मी शब्द दिलेला आहे मलकापूरला येण्याचा, तुम्हाला घेऊन येण्याचा विष्णुसा सावजींना. आणि मग महाराज म्हणाले ठीक आहे, तू शब्द दिलायस पण मला यायचं नाही. मग भास्कर पाटील म्हणाले अहो मी तुमचा लाडका आहे की नाही. मग त्यांनी हर प्रकारे महाराजांना इतकं काही ते गळी उतरवायला सुरुवात केली. आता वास्तविक भास्कर पाटील हे महाराजांच्या निरंतर सेवेमध्ये असल्यानंतरही त्यांना हे असं का सारखं मनामध्ये यावं आणि त्यांना हे का वाटावं की असं आपण महाराजांना आग्रह केला पाहिजे, याच्या मागे एक सुप्त कारण असं आहे की विष्णुसा सावजी नवकोट नारायण होते याबद्दल वादच नाही, पण भास्कर पाटील सुद्धा मुळातले अतिशय शेतीवाडीनी धनाढ्य असे गृहस्थ होते, पण त्यांनी उपरती होऊन एका क्षणात ते सगळं सोडलं होतं. पण कुठेतरी आतमध्ये त्या वैभवाचे काहीतरी दोर आणि एकंदर ऋणानुबंध आणि त्या वैभवातला जो स्वतःचा दरारा किंवा आपलं म्हणणं खरं करायची वृत्ती ही अजूनही कुठेतरी सूक्ष्म रूपात भास्कर पाटलांच्या अंतरंगात होतीच ना. मग भास्कर पाटलांनी त्याचाच सगळा उपयोग केला की ठीक आहे, मी अंतरंगाशी मला कसं नाही म्हणतात हे, हा हट्टा त्यांच्या मनात उत्पन्न झाला, हा अहंकार उत्पन्न झाला. आणि मग महाराजांनी ते सगळं जाणलं आणि ते म्हणाले काय म्हणतोस तू, मलकापूरला यायचंय पण मला तर यायचं नाहीये, पण ठीक आहे आता तुझा एवढा विशेष आग्रह पडलाय तर मला ते मानलंच पाहिजे ना, कारण तुम्ही आमच्या डोक्यावरच बसलेले आहात, तर तुमचं म्हणणं आम्हाला मान्य केलंच पाहिजे. पण एक लक्षात ठेव की दोरीला फार ताण देऊ नये, ती जर ताण देत देत जर जास्ती ताणली तर ती मध्येच तुटते. माझं म्हणणं तुला पटत नाहीये, मला यायचं नाहीये तुझ्याबरोबर, तरी सुद्धा तुझा विशेष आग्रह आहे, तर चला आपण जाऊया मलकापूरला. मग काय विचारता, भास्कर पाटील इतकं काही हुरळून गेले की आता माझा शब्द खरा ठरणार, महाराज मलकापूरला येणार आणि विष्णुसा सावजींकडे माझं जे वजन आहे की माझ्याबद्दल विष्णुसा सावजींच्या मनामध्ये माझी जी इमेज आहे ती आता कितीतरी पटीने वाढणार आहे, कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी महाराजांना आणलं. मग त्यांनी आता ठरवलं की रेल्वेने जायचं अकोल्याहून मलकापूर. मग ते महाराजांना घेऊन स्टेशनवरती आले अकोल्याच्या, आणि अकोल्याच्या स्टेशन मास्तरना त्यांनी सांगितलं आम्हाला असं असं मलकापूरला जायचंय. तर स्टेशन मास्तरना माहिती होतं महाराज कोण आहेत ते. त्यांनी बारा जणांचा डबा म्हणजे रेल्वेची बोगी अशी ती महाराजांसाठी पूर्ण रिकामी केली. तिथल्या तिथे जे काही रिझर्वेशन्स असतील, तिकीट काढून मंडळी असतील, त्या सगळ्यांना त्यांनी खाली उतरवलं. दुसऱ्या डब्यांमध्ये त्यांची व्यवस्था केली. एकट्या महाराजांसाठी आणि भास्कर पाटलासाठी त्यांनी तो डबा पूर्णपणे रिकामा केला. आता महाराजांना लीलाच करायची होती, कारण त्यांना कळलं होतं की भास्कर पाटलाला अहंकार झालेला आहे, बघा मी म्हणीन तसं महाराज करतात की नाही. त्या अहंकाराला कुठेतरी काडी लावायला हवी. मग महाराज तो म्हणेल तसं करत होते. चला स्टेशनवर चला, बसायचंय गाडीमध्ये बसायचंय, मलकापूरला जायचंय जायचंय. मग बारा जणांचा डबा त्यांनी खाली करून दिलाय आपल्या दोघांसाठी, त्या रिकाम्या डब्यात बसायचे बसायचे. सगळं काही महाराज त्याच्या म्हणण्याप्रमाणे करत होते. आणि आता अशी वेळ आली की आता एक पाच दहा मिनिटांमध्ये ती गाडी सुटणार अकोल्याच्या स्टेशनवरून आणि मलकापूरकडे रवाना होणार. त्यावेळेला जे घणघण अशी ती घंटा वाजवली जाते की आता गाडी निघणार आहे, तर ती एक घंटा झाल्यानंतर भास्कर पाटलाचा डोळा चुकवून महाराज झटकन त्या डब्यातनं उतरले आणि अतिशय वेगाने तिथून निघाले. ते कुठे शिरले? त्याच गाडीमध्ये बायकांच्या डब्यात शिरले, लेडीज कंपार्टमेंटमध्ये. आता लेडीज कंपार्टमेंटमध्ये प्रत्येक बाईला माहित नव्हतं हे गजानन महाराज आहेत म्हणून.
तर तो एक नग्न मनुष्य आपल्या कंपार्टमेंटमध्ये आल्यानंतर त्या बायकांनी आरडाओरडा किंचाळ्याला सुरुवात केली आणि त्या अतिशय घाबरल्या. बरं, आता गाडी तर सुटायची वेळ झालेली आहे, ते इंजिनाचे भक भक असं ते आवाज यायला लागले, आता कुठल्याही क्षणी ती सुटणार आणि मग हा माणूस तर आपल्या इथे हा नागडा पूर्णपणे बसलेला आहे. बायकांनी ती चेन खेचली त्या डब्याची, तर मग गाडी सुटण्याचा काही प्रश्नच नव्हता. आणि मग बायका फार घाबरल्या. त्यात एके दोघींनी अतिशय धीर करून त्या स्टेशनवर उतरल्या आणि त्यांनी तिथे जे तैनात असलेले पोलीस होते त्यातल्या एका पोलिसाला सांगितलं, हा असा असा प्रकार आहे, तर तुम्ही काहीतरी कारवाई करा. आता तो पोलीस, त्याला बायकांनी सांगितल्यावर तो आणखीनच हुरळून गेला. तो आला डब्यापाशी. त्या डब्यापाशी आल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की गजानन महाराज बसले. तर त्याच्या डोक्यात काय अधिकार ना, तर त्यांनी महाराजांच्या हाताला अगदी हिसडा दिला आणि ते म्हणाले, अरे वेड्या नंग्या पिरा, अक्कल कैशी तुझं ना जरा, बायकांच्या डब्यात येऊन खरा बैसलासी. मग हे जेव्हा त्यांना ते अदवा तदवा बोलायला लागले आणि त्यांनी खसकन महाराजांना ओढलं किंवा त्यांच्या अंगाशी झटायला लागले, तेव्हा महाराज स्वतःहूनच खाली प्लॅटफॉर्मवर उतरले त्या डब्यातनं आणि तिथे येऊन बसले त्यांच्या आसनामध्ये, म्हणजे पद्मासनामध्ये. तर महाराज तर तिथे बसलेत आणि मग ह्या पोलिसांनी काय केलं, त्याच्या सहकार्याला सांगून त्यांच्या सुप्रिटेंडंटला तार केली की हे असा असा प्रकार घडलेला आहे आणि हे काही बरोबर नाही, हा गुन्हा घडलेला आहे. बरं, आता गाडीची चेन खेचली, गाडी तर जात नाहीये, स्टेशन मास्तरांना कळेना की नेमका प्रकार काय, गाडी का थांबली, तर चेन खेचली कशासाठी? इंजिन ड्रायव्हरने सांगितलं त्यांना की चेन खेचले कोणीतरी म्हणून गाडी थांबवावी लागली. तेवढ्यात तो पोलीस अधिकारी स्टेशन मास्तरांकडे आला आणि म्हणे, चला तुम्ही बायकांच्या डब्याशी. तो म्हणे नंगा धोत तिथे हलकटासारखा तिथे बायकांच्या डब्यात बसलाय आणि तुम्हाला कसं काही वाटत नाही, तुम्ही स्टेशन मास्तर आहात या स्टेशनचे, तुमच्या अधिकारातलं हे स्टेशन आहे, तुम्हाला हे सगळं कसं काय खपतं चालतं. स्टेशन महाराज स्टेशन मास्तर म्हणाले की मी येतो. आणि मग स्टेशन मास्तर जेव्हा त्या प्लॅटफॉर्मवर आले तेव्हा त्यांना असं दिसलं की गजानन महाराज जे बायकांच्या डब्यातनं उतरले होते ते पुन्हा आतमध्ये बायकांच्या डब्यात बसले. आता हे मा स्टेशन मास्तरना माहित नव्हतं, त्या पोलीस अधिकाऱ्यांनी ते बघितलं होतं. तर स्टेशन मास्तर त्या डब्यापाशी गेले आणि त्यांनी जेव्हा महाराजांना बघितलं तेव्हा त्यांनी आपली टोपी डोक्यावरनं काढली आणि अतिशय आदर दाखवून महाराजांना म्हणाले की महाराज, या डब्यातनं तुम्ही प्रवास करू नका, तुमच्यासाठी जो रिकामा डबा केलाय त्याच डब्यातनं प्रवास करा आणि आमच्यासाठी तुम्ही खाली उतरा. हे पोलीस कायद्याच्या आधार घ्यायला बघतायत, ह्या सगळ्या गोष्टीला नको ते वळण द्यायला बघतायत, तर तुम्ही इथे खाली उतरा. आता हे एवढं सनसनाटी नाट्य सुरू आहे. स्टेशन मास्तर स्वतः आलेले आहेत, पोलिसांचा फौजफाटा आलेला आहे. काय बघायला गर्दी तर जमली. गर्दीतल्या अनेक लोकांना दिसलं की गजानन महाराज आहेत आणि इथं सगळं गडबड घोटाळा चालू झाला या लोकांचा. मग महाराजांनी स्टेशन मास्तरच्या म्हणण्याला पुन्हा मान देऊन ते पुन्हा गाडीत जे चढले होते त्या डब्यात ते खाली उतरले. गाडी मार्गस्थ झाली, कारण गाडी किती वेळ थांबवणार. आणि मग हा सगळा घोटाळा आता मलकापूरला कधी कधी जाणार. आणि मग पोलिसांनी ह्या सगळ्या प्रकरणाच्या महाराजांवरती फिर्याद नोंदली की हे असं त्यांनी कृत्य केलंय जे कायद्याच्या विरुद्ध आहे, तर ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी असं पोलिसांनी सगळा तो त्यांच्यावरती आरोप ठेवला महाराजांवरती. आता तो आरोप ठेवला तो त्याचा त्या आरोपासाठी जो खटला सुरू करायचा होता कोर्टामध्ये, तर आता त्यावेळेला कोर्ट वगैरे सगळी होती अस्तित्वात, पण ज्यांच्या अधिकारामध्ये हे येत होतं की ते त्या खटल्याचा न्याय न्यायनिवाडा करणार होते ते जठार साहेब. त्यांचं पद उपजिल्हाधिकारी असं होतं, बुलढाण्याचे ते उपजिल्हाधिकारी होते. आणि मग ह्या खटल्याची चौकशी करण्यासाठी ते जठार साहेब अकोल्याहून शेगावला आले. बुलढाणा अकोला शेगाव असं करत ते शेगावला आले. आणि शेगावला जो डाक बंगला होता त्या डाक बंगल्यावरती ती न्याय सुनावणी त्या सगळ्या खटल्याची व्हायची होती. आणि जठार साहेब त्या खटल्याचे प्रमुख होते, म्हणजे न्यायमूर्ती आपण म्हणू, न्यायाधीश म्हणू, काय म्हणू त्यांना, त्यांच्या पुढे तो खटला चालणार होता. मग इतकी प्रचंड गर्दी जमली, कारण वाऱ्यासारखी बातमी पसरली आज महाराजांवरती खटला चालवला जाणार आहे. तर अकोल्याचे जे व्यंकटराव देसाई होते त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची काही खबरबात नव्हती. ते काहीतरी सरकारी कामानिमित्त शेगावच्या डाक बंगल्यावरती आलेले होते. तर त्यांना कळेना ही कसली मोठी गडबड लगबग चालू झाली. जठार साहेब स्वतः आले, ज्यांचा हुद्दा उपजिल्हाधिकारी एवढ्या मोठ्या वरच्या लेवलचा आहे. आणि जठार साहेबांचं आणि व्यंकटराव देसाई यांचं सख्य होतच, कारण व्यंकटराव देसाई हे निष्णात वकील होते त्या काळचे. आणि जठार साहेबांची सुद्धा गजानन महाराजांवरती विशेष श्रद्धा होती. ते ज्या ज्या वेळेला शेगावला येत असत त्या त्या वेळेला महाराजांच्या दर्शनाला जात असत. तेही सात्विक प्रवृत्तीचे होते. पण आज त्यांना महाराजांचा खटला चालवायचा होता. पोलिसांनी आरोपपत्र ठेवलेलं होतं, त्याची शहानिशा करायची होती.
मग व्यंकटराव देसाई म्हणाले की ही कसली गडबड आणि कसली एवढी गर्दी आहे. तेव्हा जठार साहेब म्हणाले, तुम्हाला हे कसं काय माहिती नाही, मला कळत नाही. अहो तुमचे गजानन महाराज हे नग्न फिरतात म्हणून पोलिसांनी त्यांच्यावरती खटला दाखल केलेला आहे. आणि परवाच्या दिवशी तर फार मोठा कहर झाला की ते बायकांच्या डब्यामध्ये जाऊन बसले आणि मग हा तर खरं सरळ सरळ गुन्हा आहे. त्या गुन्ह्याची चौकशी करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. माझी नेमणूक सरकारने, पोलिसांनी किंवा सरकारने तिथे केली. तर आता हे सगळं ऐकल्यानंतर व्यंकटराव देसाईंना इतकं काही वाईट वाटलं, ते अतिशय खिन्न झाले. ते म्हणाले, जठार साहेब अहो तुम्ही हे कर, काय करता, तुम्ही तरी कसं हे खटला चालवायचं स्वीकारलं काम? तर जठार साहेब म्हणाले, अहो मलाही हे सगळं पटत नाही, पण मी तुम्हाला एक सांगू का की तुम्हीही कायदेतज्ञ आहात, तर तुम्हालाही ही गोष्ट कळून आली पाहिजे की पोलिसांनी एकदा आरोप दाखल केला, फिर्याद नोंदवली त्यांची, तर त्याचं काहीतरी कार्यवाही पुढे करता आलीच पाहिजे, केली पाहिजेच. आणि ती करता आली पाहिजे. मग ती कोण करणार, तर सरकारच करणार. पण मग या सगळ्या मागे पोलिसांनी जो काही आचरटपणा केलेला आहे स्वतःचा अधिकार दाखवण्यासाठी, वास्तविक पोलिसांना गजानन महाराज कोण हे माहिती होतच की, त्यांना काही माहिती नसण्याचं कारण नव्हतं. पण तरी सुद्धा त्यांनी कुठल्या आकसापोटी हा महाराजांवरती खटला दाखल केलाय, फिर्याद नोंदली, हे काही समजत नाही. ह्याचा विचार पोलिसांनी करायला हवा होता, असं जठार साहेब म्हणाले.